मस्त चमचमीत झणझणीत अशी व्हेज कोल्हापुरीची भाजी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हेज कोल्हापुरी म्हटलं की आपल्याला असं आठवतं ना, मस्त असं झणझणीत असावं. तर यासाठी आपण काही सिक्रेट मसाला बनवणार आहोत चटणी, ज्यामध्ये आपण ही भाजी बनवल्यानंतर खूपच चविष्ट लागते. तर एकदा नक्की बनवून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. बनवायला खूप सोपी आहे, अगदी व्यवस्थित मी तुम्हाला समजावून सांगणार आहे की ही भाजी कशी बनवली जाते स्टेप बाय स्टेप. तर त्यासाठी आधी आपल्याला पूर्वतयारी काय करायची बघा, भाज्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. इथे मी फ्लावर थोडे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, गाजर घेतलेला आहे. भाज्या तुम्हाला आवडतील त्या घेऊ शकता. मटार घेतलेला आहे. सोबतच मी इथे ना सिमला मिरचीचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याऐवजी तुम्ही बीन्सही घालू शकता, बटाटाही यामध्ये घालू शकता. त्यानंतर थोडेसे पनीर घेतलेले आहेत, चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. ह्या भाज्या लागणार आहेत आपल्याला. त्यानंतर खडे मसाले आपल्याला लागणार आहेत. तर इथे बघा लवंग, काळी मिरी, थोडीशी बडीशेप, धणे, अख्खे धणे घेतलेले आहेत, थोडीशी खसखस आणि इथे मी शहाजिरं घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही साधं जिरंही घेऊ शकता. आणि छोटा तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे. बस आपल्याला आता तुम्हाला जर धणे पावडर आणि जिरं पावडर घालायची असेल तर मग धणे आणि जिरं इथे घालू नका, बाकीचेच मसाले तुम्ही घालू शकता. आता कढईमध्ये तेल तापत ठेवल्यानंतर यामध्ये आपण हे खडे मसाले घालून घेणार आहोत. जेव्हा आपण हे ताजे मसाले घालून जेव्हा व्हेज कोल्हापुरी बनवतो ना, त्याची टेस्ट एकदम जबरदस्त येते. त्यामुळे मी ते फ्रेश मसाले वापरून आपण ही भाजी बनवणार आहोत. त्यासोबतच आपण इथे 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. आता तेही कांदे आपण थोडेसे लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. गॅस एकदम मीडियमवरती ठेवायचे, मस्त असे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर थोडंसं गुलाबीसर झाल्यानंतर यामध्ये आलं आणि लसूण घालणार आहोत. असं ताजं सर्व भाजून तुम्ही एकदा भाजी बनवून बघा, खूप छान लागते. आता थोडंसं परतल्यानंतर इथे मी थोडेसे सुके खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. एक थोडेसे घ्यायचे आहेत, जे तुम्हाला जसं ग्रेव्ही आवडेल त्या हिशोबाने तुम्ही दाटसर किंवा कमी जास्त करायचे त्यानुसार तुम्ही सर्व साहित्य घेऊ शकता. त्यानंतर 2 टोमॅटो लाल लाल असे ना मस्त कापून घ्यायचे आहेत, छोटे तुकडे करून. थोडेसे कोथिंबीरीचे देठ घेतलेले आहेत, त्यामुळे ना भाजीला चव चांगली लागते. असतील तर घाला, नाही घातला तरी चालतील, पण असतील तर आवर्जून घालून बघा. आता हे सर्व साहित्य आपण 2 मिनटं झाकून शिजूया, म्हणजे टोमॅटो जे आहे सॉफ्ट होतील आणि टोमॅटोचा जो आंबटपणा आहे ना तो कमी होईल आणि आपली भाजी टेस्टी होईल. आता हे सर्व साहित्य मस्त असं शिजलं गेलेलं आहे, भाजलं गेलेलं आहे. तर गॅस बंद करून हे थंड होत आहे तोपर्यंत मी काय करणार आहे, माहिती आहे, एक मिक्सर जार घेणार आहे. त्यामध्ये ना 10 ते 12 बदाम घेणार आहे. बदाममुळे काय होतं माहिती आहे, आपल्या भाजीला ना एक क्रीमी टेक्स्चर येईल. याऐवजी तुम्ही काजूही घालू शकता, पण एकदा बदाम घालून बघा, मस्त भाजी टेस्टी होते. त्याला एकदम बारीक पावडर करून घेऊया.
हे आपण वाटणाबरोबर हे वाटू शकतो, पण आपण हे भिजवलेले वगैरे नाही, डायरेक्ट वापरतो ना, त्यामुळे मग व्यवस्थित वाटले जाणार नाही, त्यामुळे आधीच याची पावडर करून घ्यायची. आता यामध्येच आपल्याला जे वाटण आपण करून ठेवलं होतं ते घालून घेऊया. वाटण ही हलकं थंड झालेलं आहे, तर हे सर्व वाटण यामध्ये मी घालून घेते. आणि यामध्ये आता थोडंसं पाणी घालूया आणि बारीक एकदम वाटायचं, लक्षात ठेवा. हे जेव्हा वाटण जे आहे बदामबरोबर वाटलं जाईल ना तेव्हा त्याला एक क्रीमी असं टेक्स्चर येईल आणि आपली भाजी एकदम मस्त क्रीमी रिच टेस्टी होते. आता हे बघा वाटण सगळं आपलं तयार झालेलं आहे. याला ठेवूया साईडला आणि वळूया गॅसकडे. त्या गॅसवरती कढईमध्ये थोडंसं तेल घालते मी आणि यामध्ये आपल्याला ह्या ज्या आपण भाज्या कट करून ठेवल्या होत्या त्या परतून घ्यायच्या आहेत, फ्राय करून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही उकडूनही घेऊ शकता. पण एकदम कोल्हापुरी स्टाईल तुम्हाला जर व्हेज कोल्हापुरी बनवायची असेल तर मग ह्या थोड्या भाज्या अशा तळून घ्या तेलामध्ये. थोड्याशा तळल्या ना की काय होतं, एक तर भाज्या व्यवस्थित फ्राय झाल्यामुळे टेस्टही वाढते आणि जास्त वेळही लागत नाही भाज्या शिजायला, भाजी आपली पटकन तयार होते. थोडा वेळ गाजर परतल्यानंतर यामध्ये घालूया फ्लावर. जसं मी सांगितलं तसं तुम्ही ते बीन्सही घालू शकता सिमला मिरचीऐवजी. बटाटाही आवडत असेल तर बटाटाही घालू शकता. पनीर नसेल वापरायचं तर बटाटा वापरू शकता तुम्ही. तर भाज्या बघा मस्त हलक्या हलक्या अशा फ्राय झालेल्या आहेत, कलरही हलकासा चेंज झालेला आहे. जास्त काळपट आपल्याला करायचे नाही आहे, थोडंसं 50%पर्यंतच आपल्याला या भाज्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता यामध्येच मटार आणि सिमला मिरचीही मी घालून घेतलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल ना तर कांदाही असं मोठ्या चौकोनी फोडी करूनही तुम्ही यामध्ये घालू शकता. तर कांदा, सिमला मिरची, फ्लावर, मटार हे सगळं आपण तेलावरती मस्त फ्राय करून घेणार आहोत. जास्त नाही, 2-3 मिनटं लागतात फ्राय होण्यासाठी भाज्या, पण भाजीची टेस्ट खूप छान येतात. आता ह्या भाज्या आपल्या फ्राय झालेल्या आहेत, काढून घेऊया. भाज्या सर्व मी काढून घेते, तेल व्यवस्थित निथळून भाज्या काढून घ्यायच्या आणि यामध्येच मी ना हे पनीर घालून घेते. पनीर फक्त हलकासं फ्राय करून घेणार आहे, जास्त नाही. एक मिनिटभर आपण हे पनीर जे आहे फ्राय करून घेऊया. पनीर जास्त फ्राय केलं ना तर चिवट होतं, तर हे पनीर मी काढून घेते. तर पनीर आपण काढून घेतल्यानंतर उरलेल्या तेलामध्येच आपण जे हे वाटण करून ठेवलं होतं ते सर्व घालून घ्यायचं आहे आणि एकदम गॅस मंदवरती करायचे. आणि मंद गॅसवरती आता हे ना वाटण जे आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला ग्रेव्ही टेस्टी बनवायची असेल ना तर ते थोडंसं वाटण तुम्हाला परतून घ्यावंच लागतं. व्यवस्थित जेव्हा तुम्ही हे वाटण किंवा ग्रेव्ही तेलामध्ये शिजवताना तेव्हा आपली भाजी टेस्टी होते. हे थोडा वेळ परतल्यानंतर यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर पाव चमचा एवढी मी घालते हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर घालते, तिखट जरा झणझणीत असेल ना तर छान लागते भाजी. 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालते, त्यामुळे ना भाजीला कलर खूप छान येतो, जास्त तिखट नसते ही.
आणि एक अर्धा चमचा इथे मी कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथी तव्यावरती थोडी गरम करून असं पावडरसारखं करून घेतलं ना, म्हणजे भाजीमध्ये छान मिक्स होऊन येते ती. तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण भाजीला टेस्ट जबरदस्त येते यामुळे. आता हे सर्व मसाले आपण यामध्ये मिक्स करून घेतलेले. आता यामध्ये आपण गरम मसाला वापरणार नाही आहोत भाजीमध्ये, कारण की आपण खडे मसाले वापरलेले आहेत. आता थोडा मसाला परतून घेतल्यानंतर आपण ज्या भाज्या फ्राय करून ठेवल्या होत्या त्या यामध्ये घालून घेऊया. आणि साईडला ना मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे, कारण इथे आपल्याला थंड पाणी वापरायचं नाही, चांगलं उकळतं पाणी यामध्ये घालायचं आहे. म्हणजे भाजीचं जे टेक्स्चर आहे ना तसंच टिकून राहतं, मस्त टेस्टी होते भाजी आणि लवकर वाफली जाते. आता यामध्ये घालते चवीनुसार मीठ. अजून आपण यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे. चांगलं व्यवस्थित ग्रेव्हीबरोबर भाज्या चांगल्या परतून घेतलेल्या, एक मिनिटभर भाज्या परतून घेतल्यानंतरच यामध्ये घालायचं आहे पाणी. तर पाणी गरमच घालायचं आहे, लक्षात ठेवा. चांगलं गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, ग्रेव्हीला भाज्यांचा जो शिजण्याचं टेम्परेचर आहे तो व्यवस्थित मेंटेन राहतो, त्यामुळे गरम पाणीच घालायचं आहे. आणि भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला याला कमीत कमी 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. भाज्या ऑलरेडी 50% शिजलेल्याच आहेत, पण 5 मिनटं शिजवले की भाज्या परफेक्ट शिजून येतील. तर 5 मिनटानंतर आपण पाहूया. तर बघा भाज्या आपल्या मस्त शिजल्या गेलेल्या आहेत, ग्रेव्हीला कलरही खूप छान आलेला आहे. आता यामध्ये घालूया पनीर. पनीर भाज्यांबरोबर घालायचं नाही, कारण पनीर जर जास्त शिजला गेला ना तर तो चिवट होतो, त्यामुळे पनीर थोडा वेळ भाजी शिजल्यानंतरच घालायचं. एक मिनिटभर आपण ही पनीरबरोबर भाजी परत शिजवून घेऊया, म्हणजे भाज्यांमध्ये पनीरमध्ये जो मसाला वगैरेचा फ्लेवर आहे ना तो व्यवस्थित उतरेल. वरून थोडीशी कोथिंबीर घालते मी आणि मिक्स करून फक्त 1-2 मिनटं आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. त्याआधी मी इथे ना एक मसाला घालणार आहे, ज्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट खूप छान येते. तर इथे मी एक अर्धा चमचा किचन किंग मसाला वापरलेला आहे. आपण गरम मसाला वापरणार नाही आहोत, कारण गरम मसाला आपण खडे मसाले वापरले त्यामुळे. आणि किचन किंग मसाला असेल तर नक्की घालून बघा, किंवा सब्जी मसाला असेल तोही घालू शकता, किंवा नाही घातला तरी चालेल. आता हे कवर करून 2 मिनटं फक्त मी भाजी शिजवून घेतलेली आहे. बघा मस्त अशी चमचमीत रसदार अशी व्हेज कोल्हापुरी तयार झालेली आहे. आता ग्रेव्ही तुम्हाला किती पातळ घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता पाणी, पण थोडंसं दाटसर असेल ना तर खाण्यासाठी खूप छान लागते. तर ही बघा व्हेज कोल्हापुरी आपल्या घरच्या घरी चमचमीत झणझणीत असं तयार झालेलं आहे. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे काय होईल माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.